जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाच्या वतीनं आयोजित केलेल्या राष्ट्रीय लोक अदालतीचं उद्घाटन प्रमुख जिल्हा आणि सत्र न्यायाधीश कविता अग्रवाल यांच्या हस्ते झालं. दिवसभरात सुमारे २२५५ प्रकरणं निकाली काढण्यात आली. त्यातून २३ कोटी २३ लाख १४ हजारांची वसुली झाली.
Kolhapur जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाच्या वतीनं शनिवारी राष्ट्रीय लोक अदालतीचं आयोजन केलं होतं. प्रमुख जिल्हा आणि सत्र न्यायाधीश कविता अगरवाल यांच्या हस्ते तसंच जिल्हा न्यायाधीश PF. Sayyad, S. S. Tambe, SP. Gondhalekar, A. S. Waikar, दिवाणी न्यायाधीश एस. एस. इंदलकर, मुख्य न्यायदंडाधिकारी एस. वाय. देशमुख यांच्या उपस्थितीत लोक अदालतीचं उद्घाटन झालं. न्यायालयात प्रलंबित असलेली अनेक प्रकरणं तडजोडीसाठी राष्ट्रीय लोक अदालतीत ठेवण्यात आली होती. या लोक अदालतीमध्ये दिवाणी, फौजदारी आणि कौटुंबिक प्रकरणं निकाली काढण्यात आली. शिवाय कोणत्याही न्यायालयात प्रलंबित नसलेली अर्थात दाखलपूर्व अशी बँकेकडील थकबाकी वसुली, ग्रामपंचायत आणि महानगरपालिका पाणीपट्टी, घर फाळा अशी 443 प्रकरणं निकाली निघाली. फायनान्स कंपन्या, मोबाईल कंपन्यांची थकीत रकमांची वसुली प्रकरणं याच लोक अदालतीमध्ये ठेवली होती. त्यासाठी जिल्ह्यात 38 पॅनेल नेमली होती. शनिवारच्या राष्ट्रीय लोक अदालतीमध्ये प्रलंबित 16,179 प्रकरणं, दावापूर्व 15,988 प्रकरणं अशी एकूण 32,000हून अधिक प्रकरणं ठेवली होती. त्यापैकी 2,255 प्रकरणं निकालात निघाली. त्यातून 23 कोटी 23 लाख 14 हजारांची वसुली झाली. मोटार अपघात नुकसान भरपाईच्या 33 प्रकरणांमध्ये तडजोड करून 28 कोटी 88 लाख 2,140 रुपये देण्यात आले. तर कामगार न्यायालयातील 4 खटले तडजोडीनं मिटवण्यात आले. पती पत्नीच्या वादाचे 13 खटले तडजोडीतून मिटवण्यात आले. शिवाय स्पेशल ड्राईव्ह अंतर्गत 234 प्रकरणं निकाली काढण्यात आली. या उपक्रमाला जिल्हा बार असोसिएशनचे अध्यक्ष VR Patil, उपाध्यक्ष TS Padekar, सचिव मनोज पाटील, जिल्हा सरकारी वकील VS शुक्ल, विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव सुधीर इंगळे उपस्थित होते.